काय मित्रांनो, आज मार्केटमध्ये बघा काय परिस्थिती, खाली वतून माल विकावं लागतं. इथं शिमला बिमला सगळी शंभर रुपये आली. अशी शिमला शिल्लक आहे ठीक आहे. पावसाचं वातावरण आहे मार्केटमध्ये, लयच बेकार हाल चालले आहे शेतकऱ्यांचं. टोमॅटो काही पंधरा सोळा रुपयावर टोमॅटो आले तरी बी का नाही, टोमॅटो शिल्लक आहे. मार्केटमध्ये इतकी बेकार परिस्थिती चालली आहे मित्रांनो. आता सध्या कशी शेती शेतकऱ्यांनी शेती करायची, कसं पिकवायचं, वाईट अवस्था चालली आहे मार्केटची. गुलटेकडी मार्केटचा विषय बघा, एक शिमला शंभरने बॅग द्यायची तरी का नाही, शंभरने बॅग शिल्लक आहे. टोमॅटो पण आता टोमॅटो हे दहा बारा पंधरा रुपये इतक्यात तरी जाय नाही. आपला मित्रांनो गेलाय पंचवीस रुपये, पण ते लय बळबळ गेलाय. आपला माल बी तसा क्वालिटी असल्यामुळे मित्रांनो गेलेला आहे. बघा सगळं चिकचिकीचं वातावरण, आता चिकचिक येऊन गेलेले मित्रांनो. लय हाल चालल्यात मार्केटचं, कशी शेती करायची आणि कसं पिकवायचं आणि कसं काय कळणार
साडेचार साडेसहा बघू नका आता रुपयाकडे इकडे.
चालतंय मित्रांनो, असू द्या, आता सबस्क्रायबर करा. आता काय टोमॅटोचं तर पैसे काय लय होत नाही तर म्हणायचं, आलं रिवर्स चालू झालं आपलं की. धन्यवाद मित्रांनो, रामकृष्ण हरी. तुम्ही सगळेजण आपल्या चॅनलला लाईक करताल, सबस्क्राईबर करताल अशी आशा बाळगतो. रामकृष्ण हरी.